गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात?
गुड मॉर्निंग, कसे आहात? आज आम्ही खूप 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 म्हणजे खूप टेन्शनमध्ये आहे. तर आजच नाही झाले, पाच सहा दिवस झाले आम्ही टेन्शनमध्ये आहे. तर कारण की आम्ही भरपूर दिवस झालं, तुम्हाला तर माहिती किती दिवस झाला आपल्या YouTube मेहनत करतो, तर तुम्ही पण सपोर्टला आहे. तर पण
सव्वीस सव्वीस हजार पूर्ण झाले सबस्क्रायबर ना,
आपले YouTube फॅमिली आहे ती सव्वीस हजार आपले जे आहेत सबस्क्रायबर, आपली YouTube फॅमिली
सव्वीस हजारची आपली फॅमिली झाली आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. पण त्याच्यामध्ये थोडं दुःख पण आम्हाला दोन चार दिवसापासून एवढं परेशान आहेत ना आम्ही. आमचं यूट्यूबचं पेमेंट आलं, सगळं झालं, पण आम्ही बँकमध्ये जर गेल्यानंतर बँकवाले सांगतात की तुमच्या अकाउंटला तुमचं पेमेंट आलेलं नाही. बट आम्हाला महाबँकमधून पण मेसेज आला आहे.
बँकेमधून पण मेसेज आला, कारण की माझं महाराष्ट्र बँकेमध्ये अकाउंट आहे, तिथून पण मला मेसेज आला की तुमचे डॉलर एवढे एवढे जमा झाले, पण आणखीन माझ्या हातात मध्ये काय पेमेंट आलेला नाहीये.
तुम्हाला जे मेसेज वगैरे आलेत ना ते दाखवतोय बघा मी.
काय करावा? पहिल्या पहिल्या सेटला मेल आला, म्हणजे अडचण करून आहे ना, ऍडसन करून ना, गुगल, हा गुगल ऍडसन करून आला मेल आला की तुमचं पेमेंट झालेलं आहे.
हा, ॲडसेन्स गुगल गुगल कडून. हा
आणि नंतर मग
हा बघा, हा जो मेसेज आहे कदाचित दिसतो का नाही, हा दिसतो वाटतं, थोडा थोडा उलटा दिसतोय. प्लीज तुमचं पेमेंट चेक करा, गुगल ॲडसेन्स कडून मेसेज आला आहे आम्हाला, ठीक आहे.
असा एक पहिला मेल येतो की प्लीज तुमचं पेमेंट चेक करा, तुमचा ईमेल बरोबर आहे का नाही, चुकीचा आहे का कसा आहे.
आणि हा आणि महाबँक कडून हा बघा हा मेसेज आला, तुम्हाला उलटा दिसत असेल, मी असं दाखवतोय. हा मेसेज पण आलाय आम्हाला, सगळं झाले, पण बँकवाले काय बोलतात की तुमचं पेमेंट आलेलं नाही. तर काय समजना, काय करावं काय नाही, काय समजा. खूप दोघं पण परेशान आहेत चार पाच दिवसापासून. बावीस तारखेपासून एक मेसेज आलाय आम्हाला की तुमचं पेमेंट जाऊन चेक करा.
बँकेमध्ये पण जाऊन आलो,
आणि नेमकं जाऊन तर काय सांगावं, ऍक्च्युली गेलो बँकमध्ये.
तिथे गेले ना, तिथे गेले तर ते बँकवाले म्हणतात कसले डॉलर, काय डॉलर, कसले, काहीच नाहीये तुमचं. आता काय सांगावं, तर काहीच समजत नाही. त्यांना सांगतो आमचे युट्यूबचं पेमेंट आहे, तरीही कोणीच ऐकून घ्यायला, म्हणजे सामान्य माणसाची काही इज्जतच नाही हो.
आणि परत एक गोष्ट सांगतोय, जेव्हा आम्हाला युट्यूब गुगल कडून मेल आला ना आम्हा दोघांना पण, तेव्हा एक रमाला बाहेरून पण मला वाटतं बँकमधूनच कॉल आला की तुमचं पॅन कार्ड काय लिंक नाहीये, पण ते पण आम्ही केलंय अजून.
हा बँकमध्ये हा पॅन कार्ड लिंक नाहीये बोलले, तर ते पण आम्ही झाले पाच सहा दिवस झाले पॅन कार्डला आधार कार्ड लिंक नाहीये, ते पण आम्ही आता ते लिंक करून घेतलंय, त्याला पण हजार रुपये खर्च घेतलाय.
हा
आणि परत काल एक यांनी ऑनलाईन महाबँकमध्ये, महाराष्ट्र बँकमध्ये कॉल केला होता. आता ती तर आता ती तर सांगते तुमचं जे बर्थ डेट आहे का तीच मॅच होत नाही.
तेव्हा पण ती
आता तुम्ही सांगा मला, लाडक्या बहिणीचे पैसे येतात, ते पैसे येतात कसे? मग माझी माझी ती जन्म डेट आहे, म्हणजे माझी बर्थ डेट आहे ती एक्सचेंज असेल तर असं कसं?
आम्हीच खूप खूप म्हणजे खरंच दोघं पण परेशान.
आणि बरेच म्हणजे मी असं
खुशी म्हणावा का दुःख काहीच कळा नाही.
आणि काल मी एक म्हणजे असंच एक आणि कोणी पण सांगतं की जे फर्स्ट पेमेंट आहे त्याला खूप परेशान व्हावं लागतं, because हे बाहेरून पैसे येतात. नंतर तुम्हाला सांगतो ते स्वीट स्वीट कोणतं स्वीट स्विफ्ट कोडची बँक जी असते त्या बँकमध्ये येतात, नंतर ते अकाउंटला येतात.
स्विफ्ट कोड
असं म्हणजे बरेच व्हिडिओ वगैरे बघितलेत मी. पण परत असं कोणी व्हिडिओ बघितले, पहिलं मॅनेजरला जाऊन भेटा, मॅनेजरला सांगा की तुमची स्विफ्ट कोडची जी शाखा आहे तिथं कॉल करा. तर हा तर पण काल पण थोडंसं समजलं की स्विफ्ट कोड म्हणजे काय असतो, की जेव्हा बाहेर बाहेरून जे डॉलर्स येतात ते एक्सचेंज करण्याची शाखा असतात बरं बँकच्या. तर आम्ही आणि मेन काय झालं माहिती का त्याच्यामध्ये, हिनं जी ॲक्च्युली हिची गलती नाही आहे, गलती माझीच आहे. बँकची अकाउंट, गावची जी बँक आहे त्या बँकला आम्ही अकाउंट दिलेलं आहे. आणि मेन काय आहे की तिकडे जाणं आम्हाला पॉसिबल नाही, because आम्ही मुंबईला आहोत. ही सगळ्यात मोठी आमची अडीअडचण आहे.
माझं ना इथं म्हणजे इथे जे आहे प्रायव्हेट बँकमध्ये माझे दोन खाते खोललेले आहेत, ते प्रायव्हेट बँकमध्ये आहेत.
हा,
आणि जे माझं गव्हर्नमेंटचं खातं आहे ते म्हणजे गावचं, म्हणजे मी आम्ही जरी इथं राहत असलो तर आम्ही ओरिजिनल रहिवासी गावचे आहोत. तर त्याच्यामुळे मी गावाकडलंच म्हणजे खातं मी म्हटलं आता लाडक्या बहिणीचे पैसे येतात ते पण काय नाही प्रॉब्लेम नसणार आहे त्याच्यामध्ये. ते काय
पण अशी आम्ही प्रार्थना करतो की यार आमची जे YouTube फॅमिली आहे त्याला गुड न्यूज लवकरात लवकर भेटली पाहिजे. की आम्ही बऱ्याच दिवसापासून मेहनत करतो, झालं दीड दोन वर्षापासून मेहनत चालू आहे यूट्यूबवरती, आणि ज्याच्यासाठी आपण मेहनत करतोय तेच फळ नाही भेटलं तर माणसाला खूप त्रास होतोय. पण लवकरात लवकर ते लवकर भेटेल, है ना.
भेटण्याची ती शक्यता आहे.
आणि स्पेशली जास्त करून रमाची खूप मेहनत आहे, एडिटिंग शिकली आहे, व्हिडिओ एडिटिंग कसे प्रकारे करायची, काय करायची.
आणि तुम्हाला माहिती लाईव्ह घेत होते तेव्हा माझी मान अक्षरशः खूप दुखत होती, तेव्हा पण मी व्हिडिओ काढतच होते.
हम्म.
आणि आपल्याला तर भेटेलच हे तर मी आशा करते. काय बोलता,
हा खूपच, कारण की खूपच त्रास होत चाललाय, कारण की मेहनत खूप घेतली आहे.
तुम्हाला सांगते पहिल्या साईटला मेल येतो आपल्याला, युट्यूबची पेमेंट यायची असेल तर तुम्ही क्लिअर फॉर्म भरा, आमच्यासारखं करू नका, एवढंच मला या व्हिडिओद्वारे सांगायचं आहे.
हा
फर्स्ट टाइम एक मेल येतो, नंतर मग आपल्या ऍडसन कडून एक मेल येतो ना की तुमचा जे तुमचा जो मेल आहे तो चेक करा आणि तुमचा पेमेंटचा म्हणजे तुम्ही आम्ही पाठवली आहे तुमच्याकडे पेमेंट.
पेमेंट तुम्ही चेक करा बँक शाखेमध्ये जाऊन. माझे जे नवीन क्रिएटर असेल, माझे जे नवीन नवीन ह्या YouTube फील्डमध्ये येतात त्यांना एकच सांगणं आहे माझं की ज्यावेळेस तुम्ही ते गुगलचा बँकचे डिटेल्स भरताना त्यावेळेस <clears throat> तुमचं जे स्विफ्ट कोड असेल, बँक डिटेल्स असेल, ठीक आहे, पॅन कार्ड तुमचं लिंक आहे का नाही, आधार कार्ड तुमचं लिंक आहे का नाही, ह्या गोष्टी सगळे तपासूनच तुम्ही पुढे पाऊल उचला, जेणेकरून आमचा सगळा त्रास तुम्हाला होऊ नये. हाच मेसेज तुम्हाला आम्हाला आमच्या यूट्यूबद्वारे सांगायला सांगायचा होता, कारण की आमची जी परेशानी झाली आहे ती तुम्हाला फेस करू नये, कारण की खूप त्रास होत चालला आहे, कारण की आमची जी मेहनत आहे,
युट्यूबची पेमेंट युट्यूबची पेमेंट जाणार तर कुठं नाहीये.
यूट्यूबची पेमेंट कुठे जात नाहीये, ठीक आहे, पण ती भेटेल केव्हा हे सगळ्यात मोठं इम्पॉर्टंट आहे.
है ना. तर आम्ही दोघं पण सकाळ सकाळ उठून म्हणलं रमा काय करावं यार, म्हणलं चला आपले जे परिवार आहे,
कारण की झालं दोन चार दिवस झालं मन मन जे पहिलेच व्हिडिओ तेच टाकायचं करायला लागले, कारण की मला मूड पण व्हायना ते व्हिडिओ पण टाकायला. काय माझे एवढं टेन्शन मध्ये झालं, चार दिवस झाले माझी तब्येत पण बरी नाहीये ह्या टेन्शनमुळे. तर जे मला टेन्शन येते ते तुम्ही घेऊ होऊ नाही म्हणून फर्स्ट तुम्हाला आधी मेल येणार, सेकंड तुम्हाला परत एक मेसेज येणार, बँकेकडून येणार. तर बँकेचा मेसेज दाखवला तरी बँकेवाले ऐकत नाहीयेत.
Because काय माहितीये का, ती स्विफ्ट कोडची बँक आहे. थोडं थोडं आताशी समजायला लागले की आपण काय गलती केल्यात. आणि परत म्हणजे म्हणजे थोडंसं समजलंय कालपासनं की जे नॉर्मल बँक असतात ना त्याच्यामुळे आपले पैशाचे ट्रान्झॅक्शन होतात, ह्या बँक वेगळ्या असतात. आणि स्विफ्ट कोड ज्या बँक जे असतात जे बाहेर चलन घेऊन तिथे चेंज होतात, पैसा ट्रान्सफर होतोय, डॉलर्स असेल तर आपले रुपयामध्ये कन्वर्ट होतात, ते स्विफ्ट कोड असतं. ह्या बँकेमध्ये शायद आमचा पैसा अटकलेला आहे आणि ते आहे संभाजीनगर म्हणजे औरंगाबादला. कारण की काल थोडंसं थोड्या प्रमाणात इन्फॉर्मेशन भेटते तुमचा पैसा इथे आहे, पण ते पण खरे की नाही अजून याच्यावर पण अजून शिक्कामोर्तब काय लागलेलं नाही.
तरी बी आमची पेमेंट भेटली भेटताच तुम्हाला खुशखबर देऊया, कारण की
जशी आमची पेमेंट आमच्या अकाउंटला येईल किंवा मेसेज येईल, खोटं नाही सांगत, पहिलं माझी YouTube जे फॅमिली आहे तसं YouTube माझी पण आहे आणि स्पेशली जास्त करून रमाची आहे. आणि ती खूप कालपासून टेन्शन आहे, तिची तब्येत पण ठीक नाही आहे, कारण की टेन्शन घेते की एवढं मेहनत घेतली झालं, दोन अडीच वर्षापासून मेहनत करतोय आणि त्या मेहनतचं फळ जर नाही भेटलं तर माणसाला खूप त्रास होतो.
असं काही नाही.
तरी पण दोन अडीच वर्षापासून मेहनत करून जर असं झालं असेल तर माणसाला थोडं डिफिकल्ट वाटतंय. आणि तुमच्याकडे जर काय आम्हाला सुझाव असेल, काही मेसेज असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. असं एकही कमेंट नाही आम्ही वाचत नाही किंवा त्याचे उत्तर देत नाही. आम्ही दुसऱ्या युट्यूबरसारखे युट्यूबर नाही आहेत, कारण की आमची जी फॅमिलीमधले एखादा कोणी मेसेज करतात तर आम्ही अवश्य त्याला आम्ही आमचे रिप्लाय देतो, कारण की तुमच्या कमेंटपेक्षा आम्हाला दुसरं काही नाही आहे, बरोबर. तर हाच मेसेज होता मित्रांनो, कारण की व्हिडिओ काही टाकायला नव्हता, तर मला यार चला आपल्या फॅमिली आहे, आपली युट्यूब फॅमिली, आपलं दुःख तर सांगू की आमचं दुःख काय आहे. तर हेच आमचं दुःख होतं. चला भेटूया पुढच्या दिवशी कोणता मेसेज काय थोडं मन नाही लागत अजून.
परत <clears throat> मला तर असं वाटतंय पुढचा व्हिडिओ यावा तुम्हाला खुशखबरी घेऊनच यावा. तर तर बघू चला, आणि आशा करते बुद्धांचरणी की लवकरच्या लवकर माझी पेमेंट यावा तर आणि तुमच्या पुढे मी माझी खुशी जाहीर करावं.
हा चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
चला बाय बाय.
Jay Bheem, नमो बुद्धाय, Jay shivray, जय महाराष्ट्र.